नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत मुलांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्यावर कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. डोक्याला मार लागल्यावर त्वरित डॉक्टरकडे गेलं पाहिजे, पण पुढील गोष्टीवरून मार गंभीर असल्याचे लक्षात येते. मूल 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ बेशुद्ध असणे हे एक चिंताजनक बाब आहे. त्यानंतर 3पेक्षा जास्त उलट्या होणे, त्यानंतर मुले झोपेतच राहणे, त्यानंतर मुलाला झटके येणे, त्यानंतर मुलाच्या कानातून रक्त येणे, या अशा प्रकारच्या काही गोष्टी आढळल्यास आपल्याला लगेच डॉक्टरची संपर्क साधायचा आहे. अशा गोष्टीला आपल्याला सिरियसली घ्यायचं आहे. तरी आपल्याला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच विशेष काहीतरी माहिती आपण या चॅनलवर घेऊन येत असतो, ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.